टूकी ग्रामपंचायत भ्रष्टाचाराची चौकशी गुंडाळली, बनावट दस्तऐवज चौकशी अधिकाऱ्यांना मान्य. भ्रष्टाचाराची पुन्हा चौकशी होणार, गटविकास अधिकाऱ्यांचे आश्वासन. शहादा प्रतिनिधी, Lokseva News 24 Tas. शहादा तालुक्यातील टूकी ग्रामपंचायतीत 15व्या वित्त आयोग आणि पेसा निधीच्या वापरात मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप उपसरपंच दिलीप मुसळदे यांनी केला आहे. त्यांनी यासंदर्भात चौकशीसाठी गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांच्याकडे तक्रार अर्ज सादर केला होता. मात्र चौकशी अधिकारी श्री मनोज आर. देव, विस्तार अधिकारी यांनी केलेल्या प्राथमिक चौकशीत भ्रष्टाचार झाल्याचे नाकारत अहवाल दिल्यामुळे उपसरपंचांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. यासंदर्भात उपसरपंच दिलीप मुसळदे, बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, कार्यकर्ते सुरेश पवार, रामदास मुसळदे आणि भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे यांच्या उपस्थितीत गटविकास अधिकाऱ्यांची भेट घेण्यात आली. उपसरपंच दिलीप मुसळदे यांनी आरोप केला की ग्रामसेवक दामू चांद्या वसावे व सरपंच यांनी सदस्य आणि उपसरपंच यांना विश्वासात न घेता शासनाच्या निधीचा परस्पर गैरवापर केला आहे. दिनांक 8 नोव्हेंबर 2022 रोजी डीएससीद्वारे 15व्या वित्त आयोगातून कोणतेही काम न करता तब्बल 2,60,000 रुपये काढण्यात आले. याशिवाय पेसा निधीचाही गैरवापर झाला असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. तसेच त्यांनी चौकशी अहवाल चुकीचा, खोटा व दिशाभूल करणारा असल्याचे सांगत तो अहवाल मान्य नसल्याचे स्पष्ट केले. त्यांनी सखोल चौकशी करून दोषींवर कायदेशीर कडक कारवाई करण्याची मागणी पुन्हा एकदा केली. या पार्श्वभूमीवर गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांनी तक्रारीची गंभीर दखल घेत चौकशी पुन्हा करण्याचे निर्देश दिले आहेत. यामुळे टूकी ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर येण्याची शक्यता आहे. Lokseva News 24 Tas या प्रकरणावर पुढील तपशिलांसाठी लक्ष ठेवून आहे.
मुसळदे, उपसरपंच टुकी. मी वेळोवेळी पंचायत समिती शहादा येथे टुकी ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराची चौकशीचे तक्रारी अर्ज दाखल केले होते. परंतु बऱ्याच दिवसापासून ते चौकशी अधिकारी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच ते चौकशीला आले असते, खोटे दप्तर उपलब्ध केले व खोटा चुकीचा अहवाल इथं पंचायत समिती येथे सादर केलेला आहे. तरी ही चौकशी मला मान्य नाही. ग्रामपंचायत टुकीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, तरी पुन्हा व्यवस्थितरित्या चौकशी करण्यात यावी ही माझी नम्र विनंती. मी अशा कामाची चौकशी करायला सांगतो आहे की जे कधी आम्ही पाहिलं नाही, केव्हा झालं, कसं झालं, त्या कामाचे पैसे काढले गेलेले आहे व चौकशी अधिकारी बऱ्याच दिवसापासून टाळाटाळ करत आहे व खोटे चौकशी अहवाल इथं सादर करण्याचा प्रयत्न चालू आहे. तरी व्यवस्थितरित्या चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी हीच माझी नम्र विनंती.